नमस्कार. नालायक, विकृत, कलंकित आणखी किती मंत्र्यांचा देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश आहे याचा तो शोध घ्यावा लागेल. मित्रो, सुरुवातीला आपण धनंजय मुंडे यांचं नाव ऐकलं. गेले तीन महिने त्या विषयावरती संपूर्ण मीडियामधून वादळ निर्माण झालं होतं. अखेर धनंजय मुंडे यांना काल राजीनामा द्यावा लागला. तीन महिन्याच्या तपश्चर्येनंतर, लोकमताचा जनमताचा रेटा निर्माण झाल्यानंतर धनंजय मुंडेचा राजीनामा झाला. दरम्यानच्या काळामध्ये माणिकराव कोकाटे, सिन्नरचे आमदार जे मंत्री आहेत, त्यांनी शासनाकडून मिळालेली सदनिका ही खोटी कागदपत्र सादर करून घेतली होती. एकोणीसशे पंच्याण्णवची केस आणि त्या संदर्भामध्ये नाशिक जिल्हा न्यायालयाने त्यांना खोटं ठरवलं, फसवणूक केल्याचा तो गुन्हा सिद्ध झाला. वास्तविक त्यांचा पण तातडीने राजीनामा घ्यायला पाहिजे होता, पण आता न्यायालयाने त्यांच्या त्या निर्णयाला स्थगिती दिलेली आहे. त्याच्यामुळं माणिकराव कोकाटे तूर्त वाचले. आता तिसरं एक नाव पुढे आलंय, ते तर म्हणजे विकृतीचा कळस आहे. म्हणजे धनंजय मुंडेंचा थेट आतापर्यंत संबंध कुठेही प्रस्थापित झालेला नाही किंवा दिसत नाही, पुराव्याने पुरावा सापडत नाहीये. परंतु जयकुमार गोरे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटचे, तसे गिरीश महाजन आहेत, संकटमोचक गिरीश महाजन, तसेच जयकुमार गोरे हे सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत निकटचे. त्यांच्या बाबतीतला विकृतीचा कळस म्हणजे त्यांनी स्वतःचे नग्न फोटो, विवस्त्र फोटो एका महिलेला पाठवले. म्हणजे अत्यंत सांगायला सुद्धा लाज वाटते अशा प्रकारचा एक मंत्री पदावरचा माणूस. ही केस तशी दोन हजार सोळाची आहे. त्या महिलेने या संदर्भामध्ये न्यायालयात दाद मागितली. जयकुमार गोरे यांनी अटकपूर्व आपल्याला अटक होणार म्हणून त्यांनी अटकपूर्व जामीनसाठी अर्ज केला, पण न्यायालयाने तो फेटाळला आणि जयकुमार गोरेंना अटक झाली. दहा दिवस ते जेलमध्ये होते. बहादर जेलमधून बाहेर आले. त्यानंतरही त्यांनी निवडणुका जिंकल्या, विशेष आहे. आणि आता मंत्रिमंडळात समावेश झाल्यावरती खरं तर त्यांनी ज्यावेळेस ते न्यायालयामध्ये केस होती त्यावेळेस हमी दिली होती, त्या महिलेची लेखी माफी मागितली होती न्यायालयामध्ये आणि खात्री हमी दिली होती त्यांना, त्या महिलेला, की या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचा कुठलाही त्रास मी देणार नाही. म्हणजे गुन्हा सिद्ध झाला होता, म्हणजे यांचा हा मंत्र्याचा नालायकपणा, विकृतपणा न्यायालयामध्ये सिद्ध झाला होता. तरी सुद्धा ते पुन्हा एकदा आमदार झाले, त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाला. जसं मंत्रिमंडळात समावेश झाला तसं पुन्हा एकदा त्यांनी त्याच महिलेला टार्गेट करायला सुरुवात केली.
त्या महिलेच्या विरोधामध्ये खंडणीचा गुन्हा, दोन कोटी रुपयाची खंडणी मागितली असा खोटा गुन्हा दाखल करून तिच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जयकुमार गोरे यांचे जे पी ए आहेत त्याच्यामार्फत त्यांनी ती तो गुन्हा दाखल केला होता. ही महिला वास्तविक अशा केसमध्ये महिलेचं नाव एक्सपोज नाही करत, महिलेचं नाव कुठे बाहेर येत नाही, परंतु त्यावेळेची जी केस आहे ती केस त्याचे जे केस पेपर आहेत ते व्हॉट्सअपवरती सर्क्युलेट करून त्या महिलेला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तिला तिची नाचक्की केली, तिला बदनाम केलं. ही महिला कोणी किरकोळ नव्हती. हंबीरराव मोहिते, सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्यातली, यांच्या वंशाची ती महिला होती. ती खंबीरपणे उभी राहिली आणि तिने आता सतरा तारखेपासून, सतरा मार्च पासून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये, आता अधिवेशन सुरू असताना मी विधिमंडळासमोर आमरण उपोषण करणार, याचा ताबडतोब बंदोबस्त करा, जयकुमार गोरेचा ताबडतोब बंदोबस्त करा, आणि जर नाही केला तर मी आमरण उपोषण करणार असा इशारा त्यांनी दिलेला आहे. आज त्या संदर्भामध्ये काही वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या. त्यानंतरही जयकुमार गोरे सांगतायत की ही केस जुनी होती, न्यायालयामध्ये ते मी निर्दोष असल्याचं सिद्ध झालंय, आता हे पुन्हा मुद्दाम काढलंय, ह्याच्यामागं राजकारण आहे. म्हणजे जयकुमार गोरेंचा युक्तिवाद जर पाहिला तर हास्यास्पद आहे. माझे वडील सा सात दिवसापूर्वीच वारले, त्यांचा अजून दशक्रिया विधी व्हायचा आहे, तोच मला टार्गेट करण्याचा हा प्रयत्न आहे, विरोधकांचा मला बदनाम करण्याचा हा प्रयत्न आहे, असा अत्यंत केविलवाणा युक्तिवाद त्यांचा, तो ऐकल्यावरती हसायला येतं खरं तर. त्या महिलेला धमकी देणे, त्या महिलेवर खोटा गुन्हा दाखल करणे आणि पुन्हा तीच जुनी केस तिचा एक प्रकारे सूड घ्यायच्या भावनेतून जयकुमार गोरे एक मंत्री, ग्रामविकास मंत्री, ग्रामविकास मंत्री हा सुद्धा मलईदार खाते जे आहेत त्याच्यामध्ये चौथ्या पाचव्या क्रमांकावरचा खाता आहे. म्हणजे विचार करा, जयकुमार गोरे हे प्रस्थ देवेंद्र फडणवीसांच्या किती जवळचा आहे आणि असा एक जबाबदार मंत्री, राज्याचा मंत्री जर एका महिलेच्या बाबतीमध्ये असं कृत्य करत असेल तर ते किती घृणास्पद आहे. मुळात भाजपच्या संस्कृतीमध्ये अद्यापपर्यंत आपण असं कधी ऐकलं नव्हतं, म्हणजे दिसलं नाही प्रामुख्याने. परंतु जयकुमार गोरे यांच्या निमित्ताने आता लोक भाजपच्या ध्येय धोरणांवरती, भाजपच्या महिलाविषयक धोरणांवर सुद्धा थोडी चर्चा करायला लागले, शंका घ्यायला लागलेले आहेत. आणि मुळात देवेंद्र फडणवीस अशा कलंकित मंत्र्याला त्यांच्या मंत्रिमंडळात ठेवतातच कसं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे त्याच्यात. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये आपण ऐकलं की धनंजय मुंडे यांनी सुरुवातीपासून गेले तीन महिन्याचं जे प्रकरण चालू आहे, संतोष देशमुख मस्साजोग गावचे सरपंच, त्यांची खंडणी प्रकरणातून किडनॅप करून केलेली हत्या, या हत्येमागचे खरे मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे राईट हँड, म्हणजे बीड जिल्ह्यातील सर्व कारभार सांभाळणारे वाल्मिक कराड, बीड जिल्ह्यातील सगळी वसुली करणारे वाल्मिक कराड, बीड जिल्ह्यामध्ये कोण पोलीस अधिकारी असावा, कोण कलेक्टर असावा, कोण तहसीलदार असावा हे ठरवणारे मी वाल्मिक कराड. म्हणजे धनंजय मुंडे हे फक्त भाषणबाजी करत संपूर्ण राज्यभर फिरायचे, एक तरुण तडफदार गोपीनाथ मुंडेंचा वारसा वगैरे वगैरे जे काय असेल ते ते सुद्धा भाजपच्या पठडीत तयार झाले. नंतर ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत गेले. त्यांचं वक्तृत्व अफलातून आहे, त्याविषयी वादच नाही, त्यांचा अभ्यास चांगला आहे. परंतु ते इकडं बाकी हे सगळं सांभाळत असताना, राजकारण करत असताना त्यांच्या मागे बीड जिल्ह्यामध्ये त्यांचे समर्थक कशा पद्धतीने वसुली करतात, खंडण्या मागतात, हे गेल्या तीन महिन्यामध्ये सगळं वर्तमानपत्रातून छापून आलं. इतकंच नाही, काल संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर ज्या प्रकारचे विकृत फोटो, अत्यंत किळसवाणे संतापजनक फोटो प्रसिद्ध झालेत की संतोष देशमुख यांचा खून केल्यानंतर त्यांच्या मृतदेहावर मुतण्याचं काम म्हणजे शर्मनाक बाब जे त्यांचे कार्यकर्ते करत होते, त्यांचे जे पाळलेले पोसलेले गुंड करत होते, ते संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं आणि तळपायची आग सगळ्यांची मस्तकाला गेली. आणि धनंजय मुंडे किंवा त्यांचे बाकीचे धनंजय मुंडेचे समर्थक ते सांगतात असं काही घडलेलं नाही, साहेब फार मोठे आहेत, साहेब मोठ्या मनाचे आहेत वगैरे वगैरे. भगवानगडाचे महंत न्यायाचार्य नामदेव शास्त्री यांनी सुद्धा सांगितलं की धनंजय मुंडे त्यांना शिफारस क्लीन चिट दिल्यासारखंच बोलले. प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस सगळा संवाद, पंधरा व्हिडिओ, आठ फोटो प्रसिद्ध झाले, त्यावेळेस धनंजय मुंडे काय चीज आहे त्याची चिरफाड सुरू झाली. म्हणजे अशा प्रकारचे कलंकित मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात एक एक जण, त्याला आपण गणगणत असे जर असतील तर फडणवीस यांच्या अडचणी वाढणार हे नक्कीच. अधिवेशनाच्या काळामध्ये ही सगळी प्रकरणं उपस्थित होत आहेत हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ह्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीला टार्गेट करायचं आहे म्हणून देवेंद्र धनंजय मुंडेंची प्रकरणं येतात बाहेर वगैरे वगैरे, हा राजकारणाचा भाग बाजूला ठेवा. परंतु त्यातलं वास्तव जर पाहिलं ते इतकं भयंकर आहे, भीषण आहे की असे जे लोक आहेत हे जर मंत्रिमंडळात असतील तर काय जनतेचं भलं करणार हा खरा प्रश्न आहे. जयकुमार गोरे यांच्यासारखी व्यक्ती, त्यांना पत्रकारांनी आज या संदर्भात पुन्हा पुन्हा चिडलं, अहो तुम्ही विवस्त्र फोटो त्या महिलेला पाठवले होतं की नाही याबद्दल सांगा. निरुत्तर झाले. ते फक्त सांगत होते की नाही ही केस जुनी आहे, मी न्यायालयातून निर्दोष सुटला. अहो तुम्ही फोटो पाठवले होते की नाही? त्यांनी पाठवले होते, ते न्यायालयात सिद्ध झालं होतं. म्हणजे अशा प्रकारचे नालायक, निर्लज्ज या शब्दांना सुद्धा आता म्हणजे हे शब्द कमीच पडतात यांच्या बाबतीमध्ये. असे जर लोकप्रतिनिधी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून असतील तर ती महाराष्ट्राच्या दृष्टीने खाली मान घालायला लावणारीच गोष्ट आहे. जयकुमार गोरे यांची विकेट पडते की नाही, त्यांचा राजीनामा होतो की नाही ते आता पुढच्या काळामध्ये समजेल. परंतु ह्याच्यामध्ये त्या महिलेच्या संदर्भात तिच्यावरती सुद्धा शिंतोडे उडवायचं काम ज्या पद्धतीने सुरू आहे ते फार वाईट आहे. म्हणजे आपण पाहिलं की स्वारगेटमध्ये एका मुलीवरती अत्याचार झाला, बलात्कार झाला आणि या राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश कदम म्हणतात की बंद बसमध्ये, बंद शिवशाही बसमध्ये तिच्यावर जर बलात्कार झाला, अत्याचार झाला तर ती ओरडली का नाही, तिचा आवाज का नाही बाहेर आला? म्हणजे राज्याचा गृहमंत्री असे जर आपले जे तारे छिडत असेल ना तर यांच्या बाबतीत सुद्धा लोकांना विचार करायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस त्याची बाजू सामोरून घेतात की नाही, नवीन आहेत ते, त्यांनी थोडं बोलताना भान ठेवायला पाहिजे, समाजमन काय आहे ते पाहून त्यांनी बोलायला पाहिजे होतं. फडणवीसांनी त्यांना चिमटा काढला, तंबी पण दिली, परंतु असे जर मंत्री राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये एक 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 असतील तर फार कठीण आहे. धनंजय मुंडे काय, माणिकराव कोकाटे, माणिकराव कोकाटेंची केस सुद्धा इंटरेस्टिंग आहे तसे ते. त्यांनी राज्य सरकारकडून जो मुख्यमंत्री कोट्यातून आमदार म्हणून त्यांना जो फ्लॅट मिळाला त्यावेळेस एक ॲफिडेविट भरून द्यावा लागतो की माझ्याकडे स्वतःच्या नावावरती कुठेही काहीही संपत्ती नाही, कुठेही घरदार काही नाही आहे. माणिकराव कोकाटेंनी ते सगळं खोटं दिलं होतं. ते कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात ज्यांनी केस दाखल केली ते सुद्धा माजी आमदार तुकाराम दिघोळे, त्यांनी कोर्टात केस दाखल केली होती, ते सिद्ध झाला आरोप. अशा वेळेस माणिकराव कोकाटेंची सुद्धा हकालपट्टी मंत्रिमंडळातून व्हायला पाहिजे, ती पण झालेली नाहीये. म्हणजे फडणवीसांना आता परिस्थिती अशी आहे की स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतल्यासारखी स्थिती आहे. असे जर मंत्री एके बरोबर घेऊन जर ते कारभार करणार असतील तर त्यांच्या अडचणी पुढे आणखीन वाढणार आहेत. म्हणजे जसं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तीन महिन्यानंतर, आज या विषयावरती विरोधक काय काय बोलतात, सुषमा अंधारेंची या संदर्भातील जी आज मुलाखत आहे ती सुद्धा ऐकण्यासारखी आहे. त्यांनी सुद्धा त्याच्यात म्हटलं की देवेंद्र भाऊ, तुमच्या सहनशीलतेचं म्हणजे मी कौतुक करते की तीन महिने हे सगळे विकृत फोटो, आठ विकृत फोटो जे संतोष देशमुख सरपंचाला मारहाण करतानाचे फोटो आणि पंधरा व्हिडिओ क्लिप्स तुमच्याकडे होत्या, अजित पवारांकडे होत्या, त्यानंतरही तुम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही. हा किती मोठा गुन्हा आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेपासून तुम्ही हे लपवलं तीन महिने तुम्ही धनंजय मुंडेंना त्याची पाठराखण केली, त्याला सावलीसारखे त्याच्या मागे उभे राहिलात आणि गळ्यापर्यंत आल्यावरती ज्यावेळी न्यायालयात केस दाखल झाली त्यावेळेस ते फोटो सादर करायची वेळ आली, त्यावेळेस मात्र त्याचा राजीनामा घेतला. म्हणजे एक प्रकारे इथं देवेंद्र फडणवीस सुद्धा चुकले, अजित पवार सुद्धा चुकले, हे अगदी सत्य आहे. आता जयकुमार गोरेंच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात हे आपल्याला पाहायचं आहे. पण अशा प्रकारे जर मंत्री एक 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 जर मंत्रिमंडळात असतील, असे अनेक गणंग आहेत. गुन्हेगारी प्रवृत्तीचे किती लोक आहेत काय याविषयी भरपूर आपल्याला पुरावे देता येतील. तसे खंडणीखोर मोठ्या प्रमाणावरती आहेत, बलात्कारी सुद्धा आहेत लोकांच्या. जयकुमार गोरे यांच्याविषयीचे आरोप म्हणजे त्यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द आणि त्यांच्या संदर्भात कोण जयकुमार गोरे ते जर तुम्ही सर गुगलला जाऊन सर्च केलं तर त्यांची सगळी जंत्री बाहेर येते. म्हणजे राजकारणामध्ये कशा पद्धतीचे लोक आहेत, मंत्रिमंडळात कशा पद्धतीचे लोक, राजकारणात सोडा, मंत्रिमंडळात कशा पद्धतीचे नेते आहेत हे जर पाहिलं तर फडणवीस साहेब तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये डोक्याला ताप होणार हे नक्की आहे. धनंजय मुंडेंना बाजूला केलं, आता जयकुमार गोरेंना सुद्धा बाजूला करावं लागेल अशीच परिस्थिती आहे. अन्यथा येत्या महिनाभरामध्ये जे आता अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे त्याच्यामध्ये विरोधक तुम्हाला ताप देणार, टेन्शन वाढवणार आणि मुळात महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये भाजपविषयी किंवा देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी जी एक वेगळी भावना आहे, भाजपविषयी पार्टी विथ डिफरंट, इतरांपेक्षा वेगळी पार्टी, देवेंद्र फडणवीस म्हणजे अत्यंत अभ्यासू, सुसंस्कृत, कुठलाही कलंक नसलेले मुख्यमंत्री आणि पहिले पाच वर्ष त्यांनी ज्या पद्धतीने युतीची युतीचं सरकार चालवलं म्हणजे अनेक संकटांना तोंड देऊन त्यांच्या विरोधात सगळ्या कारवाया ज्या करणारे रथी महारथी होते, अगदी शरद पवारांपासून ठाकरे इतर त्यांचे जे विरोधक होते काँग्रेसचे, राष्ट्रवादीमधले, त्या सगळ्यांना पुरून उरले देवेंद्र फडणवीस. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचं पुढचं भविष्य आहे असं लोक बोलतात आणि तशी त्यांची प्रतिमा आहे. परंतु हे असे धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे आणि जयकुमार गोरे सारखे उजवे डावे बरोबर घेऊन तुम्ही जर मंत्रिमंडळ चालवणार असाल तर या पुढच्या काळात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेवरही त्याचा परिणाम होणार हे अगदी साहजिक आहे, हे नैसर्गिक आहे. कारण धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये आरोपींना अटक होत नाही, त्यावेळेस धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही. धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस अजित पवारांकडे बोट दाखवायचे, अजित पवार देवेंद्र फडणवीसांकडे बोट दाखवायचे आणि शेवटी शेवटी नैतिकतेचा मुद्दा उपस्थित करून नैतिकता म्हणून तरी धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा असा दबाव त्यांच्यावरती आला. मुळात आता ह्या गेल्या आठ दहा दिवसातल्या ह्या सगळ्या घडामोडीमध्ये नैतिकता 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 कुठली आली नैतिकता? धनंजय मुंडे सांगतात मी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा देतोय. का तर वाल्मिक कराड त्यांचा सोबत. कुठली आली नैतिकता? नैतिकतेची पार तुम्ही छिथू केलेली आहे. राजीनामा द्यायला पाहिजे होता तर त्याच वेळेस दोन तीन महिन्यापूर्वीच राजीनामा द्यायला पाहिजे होता. राजकीय मंडळींनी नैतिकतेचे आता गप्पा मारूच नाहीत मुळात. ना अजित पवारांनी मारू ना देवेंद्र फडणवीसांनी. त्याच्यामुळं धनंजय मुंडे काय, जयकुमार गोरे काय, यांच्यासारखे गणंग हे मंत्रिमंडळात असणे हे महाराष्ट्राच्या दृष्टीने हानिकारक आहे. धनंजय मुंडे बाजूला गेलेत, आता जयकुमार गोरे बाजूला जातात की नाही, त्यांना मंत्रिमंडळातून काढतात की नाही, हे फक्त आपल्याला पाहायचं आहे. इतकंच. धन्यवाद. किती वेळ?